यवतमाळचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी आज पथक प्रमुख व पोलीस अधिकारी यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय येथे आढावा बैठकीत निवडणूक विषयक कामकाजाविषयी आढावा घेतला. यावेळी उपस्थित सहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर सखाराम मुळे, तहसीलदार आर you Suratkar, तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर, गटविकास अधिकारी प्रवीणकुमार वानखडे, नायब तहसीलदार वैभव पवार, नायब तहसीलदार एस डी पाईकराव, उमरखेड पोलीस निरीक्षक आदी यावेळी उपस्थित होते. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया सुरळीत, शांततेत, पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी नेमण्यात आलेल्या अधिकारी कर्मचारी वर्गाने कर्तव्यात कसूर न ठेवता दक्ष राहावे, असे निर्देश डॉक्टर आशिया यांनी दिले. पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघात उमरखेड विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहे. उमरखेड विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्र, तेथील उपलब्ध सुविधा व सुरक्षा याविषयीचा आढावा घेतला. या निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या आचारसंहितेच्या काळात कोणीही आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन करू नये, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया यांनी केले.